हाय, मी श्रद्धा. Home GosSip या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ आहे ही जी कवर लास्ट टाईम मी बनवली, तर तुम्ही ही चेअरला पण कवर म्हणून यूज करू शकता. तुमच्याकडं वुडन चेअर असेल त्याच्यावर एक छान क्लासी लुक दिसतं आणि खूप सुंदर वाटतं. किंवा चेअरवर किंवा मग तुम्ही टेबल मॅट म्हणून सुद्धा तुम्ही याचा यूज करू शकता. पण चेअरवर खूप सुंदर दिसतं, स्पेशली वुडन चेअरवर. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण सिम्पल मॅट कशा बनवायच्या हे बघूया. तर आपल्याकडे डायनिंग असतंच सगळीकडं, किंवा डायनिंग टेबल मॅट म्हणूया किंवा मग तुम्हाला किचनमध्ये पण ह्या गोष्टी यूज होईल ही मॅट. तर अशा प्रकारे आपल्याला जी आपल्याकडं जुनी मॅट वगैरे असेल डायनिंगची, त्याचंच आपण मेजरमेंट घेऊया, कारण की ते कट करायला इझी जाईल आपल्याला. तर अशा प्रकारे मी त्याचं मेजरमेंट घेऊन कट केले दोन्ही पण फॅब्रिक. आता हे माझ्याकडं फॅब्रिक होते म्हणून मी याचं एक सिम्पल आपल्याला बनवून दाखवत आहे. सिम्पल यासाठी कारण की डेली यूजसाठी आपल्याला सिम्पल गोष्टीच लागतात, किंवा आपण खूप भरगच्च किंवा खूप जास्त वर्कवाला टेबल मॅट आपण कधीतरी यूज करतो किंवा ॲज अ ते डेकोरेशनसाठी. पण डेली यूजसाठी आपल्याला ह्या सिम्पल सोबत जे वॉशेबल असतात अशा आपण यूज करतो. तर अशा प्रकारे खाली जो कापड घ्यायचा असतो तो जाड घ्यायचा आणि वरचा जो कापड असतो म्हणजे फॅब्रिक आहे हा आपल्याला एक तर कॉटन घ्या किंवा मग ब्लॉक प्रिंट घ्या किंवा वेगवेगळे तुमच्याकडं साडी असेल एखादी, तुम्ही जर घालतच नसाल त्या साडीचासुद्धा घेतला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजू एकमेकावर ठेवून सरळ आणि वरची बाजू उलटी ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारायच्या आधी मी थोडं त्याला कट करून घेते नीट, कारण की आपल्याला खूप जास्त आपल्याला मार्जिन सोडायची नाही आहे. अर्धा इंच वगैरे किंवा नाही सोडली तरी चालेल, थोडं अगदी तंतोतंत आपल्याला घ्यायचं आहे मेजरमेंट. तर अशा प्रकारे मी हे कट करून घेते परत एकदा. आणि तसंच बोलल्याप्रमाणे की आपल्याला डेली यूजसाठी आपल्याला ह्या करायची आहे मॅट. तर डेली यूजसाठी आपण सिम्पलच वापरतो ज्या की वॉशेबल आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहे, नंतर त्याला शिलाई करून घ्यायची आहे. सिम्पल आहे. एका मॅटला तुम्हाला बनवायला 20 मिनटं वगैरे लागतील एक मॅट बनवायला. आणि जर तुम्ही वारंवार बनवाल तर तुम्ही म्हणजे फास्टमध्ये बनवू शकणार. तर खूप नाही, घरची साडी असेल तर ती घ्या, नाही तर मग फॅब्रिक घ्या सरळ सरळ. कॉटन फॅब्रिक जास्त महाग नाही भेटत, 100-150 रुपये मीटरमध्ये तुम्हाला चांगला फॅब्रिक भेटून जाईल. काही गरज नाही साडी किंवा ड्रेस फाडायची. तर <laughs> मला असं वाटतं की चांगलाच कापड यूज करा तुम्ही, रियूज पण करा, पण जर टेबल मॅट बनवायचे असेल तर तुम्ही छान फॅब्रिक घेऊन या कॉटनचा. आणि ब्लॉक प्रिंट पण आजकाल खूप छान दिसतं टेबल मॅटसाठी.
जाड पण असतात आणि छान पण दिसतात ते. तर वेगवेगळे तुम्ही अशा मॅट्स बनवू शकता किंवा मग किचनमध्ये ह्या मॅट आपल्याला कामामध्ये येतात. आता किचनमध्ये कसं, हे बघा, शिलाई मारून झाल्यावर ही सरळ बाजू करायची आणि थोडं इथे कट करायचं राहिलं होतं माझं, तर परत शिलाई झालेली आहे आपली आणि छान आपल्याला कट करून घेतलेलं आहे ते आजूबाजूचे जे एक्स्ट्रा आहे ते, आणि असं आपल्याला सरळ करून घ्यायचं. सरळ केल्यानंतर आपल्याला याच्यावर प्रेस करायची आणि शिलाई करायची. That's it. एवढंच आहे, एवढं सिम्पल बनवणं आहे. तर ही खूप छान म्हणजे खूप दिवस टिकणारी अशी मॅट आहे, म्हणजे डेलीसाठी तो खूप सुंदर दिसतं. तर तेच म्हटल्याप्रमाणे की रंगसंगती तुम्ही छान ठेवा, छान दिसतं. डार्क पण ठेवू शकता तुम्ही, पण ही मला तुम्हाला फक्त ॲज अ बनवून दाखवायची होती आणि किचनमध्ये छान दिसतात अशा गोष्टी केलेल्या. आणि मी म्हटल्याप्रमाणे शिलाई केल्यानंतर प्रेस जरूर करा आणि त्याच्यानंतर परत शिलाई करा, कारण की शिलाईची फिनिशिंग खूप सुंदर येते. जे पण गोष्टी बनवतो आपण त्याला वारंवार प्रेस करावं लागतं, फिनिशिंग छान येते त्याची. तर अशा प्रकारे शिलाई करून घेतली आहे मी आणि बघा किती सुंदर दिसत आहे. बुट्टा वर्क आहे त्याच्यावर छान आणि खूप सुंदर दिसतं. म्हणजे डेलीसाठी किंवा तुम्ही साईड टेबल असेल त्याच्यावर पण ही मॅट ठेवू शकता. म्हणजे फोन वगैरे जर खाली ठेवत असेल तर मॅटवर ठेवा, किंवा मग किचनमध्ये तुम्हाला जे काही ओले भांडे असतात किंवा काचाचे भांडे असते तुम्ही यावर तुम्ही आरामात ठेवू शकता. किंवा मग मी जसं सांगितलं टेबल मॅट म्हणजे डायनिंग टेबल मॅट ताट ठेवासाठी तर उत्तमच आहे, खूप सुंदर दिसते. आणि असे काय एका मीटरमध्ये किती म्हणजे भरपूर होतात छान, म्हणजे डेलीसाठी आपल्याला वेगवेगळ्या आपण यूज पण करू शकतो. घरी जर मशीन असेल तर घरच्यासाठी पण बनवा, आणि जर विकायची असेल तर छान फॅब्रिक घ्या आणि असे सोबर खूप विकल्या जातात, कारण की डेली यूजच्या गोष्टी जास्त विकल्या जातात आणि ज्या काही असतात ना हेवीवाल्या वर्कवाल्या त्या कधीतरी निघतात आपल्याकडे, किंवा पाहुणे वगैरे आले तर आपण त्या मॅट्स वगैरे काढतो, प्लेट्स काढतो किंवा डायनिंग डिनर सेट काढतो. म्हणून म्हणजे डेलीवाल्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही मार्केटमध्ये छान विकल्या किंवा स्टॉल वगैरे लावून पण छान विकल्या ना खूप जातात, कारण की डेली यूजसाठीच जास्त तर घेतलं जातं. आणि प्राईस पण तुम्ही एकदम सिम्पल ठेवा, खूप हाय प्राईज नका ठेवू, तर तुमचं छान आणि फॅब्रिक छान वापरा. तर मग अशा गोष्टी जर केल्या तर अर्थातच मार्केटमध्ये छान गोष्टी आपल्या जातात. तर ह्या सिम्पल ह्या मॅट आहे, खूप सुंदर दिसतात. आणि ही आहे बॅग, सिम्पल बॅग आहे. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. शेप आपल्याला वेगवेगळा देता येईल, तुम्हाला ज्या शेपमध्ये करता येईल त्या शेपमध्ये करा. मी या शेपमध्ये केला आणि खाली जो कापड लावला आहे मी तो कापड नसून हा बकरम आहे. तर बकरम यूज करू शकता तुम्ही या फॅब्रिकच्या खाली, किंवा मग फोम यूज करू शकता. बॅगमध्ये शक्यतो फोम वगैरे यूज केला जातो.
किंवा टाईटनेस यासाठी त्या बॅगला. तर बकरम पण दोन प्रकारचे असतात. एक हा बकरम जो मी सिम्पलवाला आणि एक प्रेसवाला. तो प्रेस केला की चिपकून जातो इझिली. तर अशा प्रकारे तुम्ही फॅब्रिकसाठी ते यूज करू शकता बॅगसाठी. तर हा आहे धागा, मॅचिंग धागा घ्या आणि हे बघा अशा प्रकारे मी त्याला सगळं पिनअप करून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे पिनअप करून घेतला आहे तो खालचा फॅब्रिक आणि वर बकरम आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे. तर पिनअप याच्यासाठी करून घ्यायचं टच पिनीनी, कारण की फॅब्रिक इकडे तिकडे सरकत नाही. आणि जो पण जास्त फॅब्रिक आहे, एक्स्ट्रा फॅब्रिक आहे, तो आपल्याला कट करायचा आहे. तर अशा प्रकारे ही बॅग जवळपास रेडी होणार. दोन असे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर सिम्पल आहे बॅग बनवणं, खूप काही कठीण नाही आहे. आणि त्यासाठी पण बॅगचे फॅब्रिक वेगळे येतात, जाड येतात, तर तेच फॅब्रिक तुम्ही वापरा. कॉटनचे जर तुम्ही साधे फॅब्रिक वापरणार तर ती बॅगला सूट नाही होणार. तर अशा प्रकारे आपल्याला चैन वगैरे सगळं नीट लावून घ्यायचं आहे मध्ये. आणि याचा पूर्ण व्हिडिओ नाही, अर्धाच व्हिडिओ आहे, सॉरी, कारण की जेव्हा मी बनवत होती तेव्हा एक सॅम्पल म्हणून मी बनवलेलं. आणि खूप सुंदर अशी ही बॅग तयार झालेली आहे आणि भरपूर जणांना ही बॅग आवडली. आणि याचं नेक्स्ट जो कलर आहे तो लगेच मी आणणार आहे. छान दिसतं अशा बॅग, थोड्या युनिक आणि छान वाटतं. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बॅगचे व्हिडिओ पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन बॅग एक तो व्हिडिओ मी घेऊन येणार. आणि ह्या बॅग माझ्या आजूबाजूला सगळ्यांना आवडल्या, त्यामुळे याच्या भरपूर ऑर्डर्स असतात. तुम्ही पण आपापल्या आजूबाजूला असं काही नवीन काहीतरी बनवून तुम्ही मार्केटमध्ये आणू शकता किंवा स्टॉल लावू शकता. Bye bye.